या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकांसी, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. नामा म्हणे तया असावे कल्याण, नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखी निधान पांडुरंग, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. नमो सद्गुरु तुकिया ज्ञानरूपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांची या दुसरे चरण संतांची या. ग रे ग म ग ग म ग ग म ग प म प ग म प ग म रे ग सा रे नि सा ध नि सा सा रे रे ग ग रे ग म ग ग म ग ग म ग नि सा ध नि प ध म प ग म रे ग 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 रे ग म ग ग म ग ग म ग. दुसरे चरण संतांची या, दुसरे चरण संतांची या. कृपादाने कथेचा विस्तारो, कृपादाने कथेचा विस्तारो.
कृपादाने कथेचा विस्तारो, कृपादाने कथेचा विस्तारो.
गंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, बाबाजी सद्गुरु दास कृपा.
संत माऊली चॅरिटेबल ट्रस्ट खारघर यांच्या वतीनं अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष 14वे रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 पासून या सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. उद्या काल्याच्या कीर्तनानं या सोहळ्याची समाप्ती होणार आहे. तत्पूर्वी ह्या संस्थेचं जे रोपटं लावलं होतं ते संस्थापक अध्यक्ष कैलासवासी गोरखनाथ महाराज सुर्वे आणि संस्थापक खजिनदार कैलासवासी श्रीपत महाराज होडावळे यांनी सुरुवात केली होती. त्याच्यानंतर कार्याध्यक्ष श्रीमान यशवंतजी नरोडे महाराज एक 7 वर्ष या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष होते. तदनंतर अध्यक्षपदाची धुरा श्रुत धनंजयजी आवळे, उपाध्यक्ष प्रशांतजी सुर्वे, सचिव लक्ष्मणजी इंगळे, सहसचिव तुकारामजी किंद्रे, खजिनदार विजयजी साळुंके, सहखजिनदार विठ्ठलजी येवले आणि त्यांचे संपूर्ण विश्वस्त मंडळ यांच्या वतीनं गेली 8 दिवसापासून भव्य दिव्य अशा प्रकारचं कार्यक्रमाचं आयोजन संत माऊली चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये गेला आठवडा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाच्या वतीनं वर्षभरामध्ये सुद्धा सामाजिक आणि भक्तिमय अशा प्रकारचं वातावरणामध्ये अनेक कार्यक्रम आयोजन करण्यात येत असतात. सर्व भाविक भक्तांनी तन मन धनानं या सोहळ्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारची मदत केलेली आहे. आज तर दिंडीचा महोत्सव होता, दिंडी सोहळा होता. या दिंडी सोहळ्यामध्ये हजारोच्या संख्येने भाविक भक्त पारंपरिक वेशभूषामध्ये या कार्यक्रमामध्ये साठी उपस्थित होते. पावसाची व्यत्यय होता तरीसुद्धा भाविक भक्त कुठल्याही प्रकारचा अडथळा न करता या ठिकाणी उपस्थित राहिले. हजारोच्या संख्येने उपस्थित राहून या दिंडी सोहळ्याची शोभा वाढवली आहे. यामध्ये महत्त्वाचं जे स्थान होतं ते महिला भाविक भक्तांचं होतं. महिला भाविक भक्तांनी एकाच कलरच्या साडीमध्ये येऊन या दिंडी सोहळ्याची शोभा वाढवलेली आहे. आज या ठिकाणी कालाच्या कीर्तनापूर्वीचं जे कीर्तन आहे ते कुमारी ज्ञानेश्वरी ताई कदम वारुडकर यांचं कीर्तन आहे आणि उद्या काल्याच्या कीर्तनानं या सोहळ्याची समाप्ती होणार आहे. या संस्थेसाठी सहकार्य करणाऱ्या सर्वच भाविक भक्तांचा या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. पण जो पदाधिकारी मंडळ आहे ते पदाधिकारी मंडळ अतिशय तनमनधनाने अतिशय श्रम घेत आहे, कष्ट घेत आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व सामाजिक राजकीय स्तरातून चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी लाभत आहे. धन्यवाद.
माऊली चॅरिटेबल ट्रस्टच्याद्वारे याही वर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच खारघरमधून बऱ्याच सेक्टरमधून लोक कीर्तन ऐकण्यासाठी येतात. तसेच आयोजकांनी मला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
श्री संत माऊली चॅरिटेबल ट्रस्ट खारघर यांच्या माध्यमातून आपल्या खारघर शहरामध्ये 26 ऑक्टोबर 2025 पासून सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी येथे अनेक भाविक या सप्ताहाचा लाभ घेत आहे. आपण बघत आहात, इथे अनेक व्यक्तिगण इथे या कीर्तनाचा आनंद घेण्यासाठी उपस्थित आहेत. इथे आज संत ज्ञानोबा माऊली पालखी सोहळ्याचे आयोजन केले होते. याच्यामध्ये महिलांचा मोठा सहभाग होता आज आणि आता पण कीर्तन चालू आहे. उद्या काल्याचं कीर्तन होणार आहे. गेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून खूप म्हणजे मोठ्या उत्साहामध्ये या खारघरमध्ये.
सामाजिक कार्यकर्ता आज या ठिकाणी माऊली चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अखंड हरिनाम सप्ताह आयोजन करण्यात आलं.
आजच्या शेवटचा दिवस. खरं तर जनतेला एक संदेश द्यावासा वाटतो. ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदान लिहिलं होतं, त्याच्यामध्ये जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो, पिता परस्परे चढो मैत्रीची वाढ. तर एक संदेश ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितला की जे अंधत ज्ञानाच्या अंधारात आहेत त्यांना या आध्यात्मिक पंथामध्ये एक ज्ञान मिळून ते प्रकाशित हो आणि एकमेकांची मैत्री, पापापासून मुक्त होऊन एकमेकांची मैत्री वाढवतो आणि अशा प्रकारचा संदेश पसायदानाच्या माध्यमातून ज्ञानेश्वर महाराजांनी दिला. आणि आज फार अतिशय मनमोहक हा अखंड सप्ताह आध्यात्मिक पंथातून आयोजित केला आहे. संदेश एवढाच वाटतो, तेव्हा वाटतो की प्रत्येकाने प्रेमाने राहावं, प्रत्येकाने आध्यात्मिक जीवनामध्ये वाढावं, एकमेकांच्यावरती प्रेम करावं, एकमेकांचं ओझं व्हावं आणि एकमेकांसाठी जगावं. हाच एक संदेश या अखंड हरिनाम सप्ताह.